हिंदकेसरी बाजी सुद्धा आहे आपल्यासोबत. अं, भरपूर मैदाना घाटावरती पण गाजवलेत त्याने आणि आता मुंबईत सुद्धा आज बिनजोडला आलाय उसाटण्यामध्ये, तर अं, खूप मजा येणार आहे आणि आज बाजी सुद्धा शर्यत आपल्याला बघायला भेटेल. जेवढी चांगली होईल तेवढी शर्यत आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू. बाजीसोबतचे सहकारी पण आहेत, मोनिश शेठ पण आज आलेत, तर नक्कीच बघू शकता ॲग्रेसिव्हपणा बाजीचा.
वरती बांधतो ना.
मित्रांनो, आपण आहे चिंचपाडा, अं, चिंचपाड्याचा जो आपला जो हिंद केसरी बाजी आहे अं, श्री मोनिश शेठ म्हात्रे यांचा, त्यांच्या बैलाजवळ आहे आणि उसाटण्यामध्ये आज आपला बाजी आलाय. तर अं, मित्र आहेत आपले. अं, मित्र, आता बाजी एवढ्या दिवसानंतर घाटावरून आता इकडे आलाय आपल्याकडे, कसा कसं आहे त्याचा वातावरण?
वातावरण चांगलंच आहे.
हां,
थोडा त्या दुखापती मध्ये होता म्हणून त्याला आणला नव्हता.
हो. आणि अं, आता म्हणजे शर्तीला अं, जेव्हा तुम्ही येता त्याला घेऊन, कशी फिलिंग असते तुमची?
हा, फिलिंग तर आनंद तर खूप होतो आम्हाला जेव्हा इकडे येतो तेव्हा.
हां हो. आणि जेव्हा प पहिल्यांदा हिंदकेसरी झाला बाजी, तेव्हा कसं वा म्हणजे कसं वातावरण होतं दादा तुमचं?
वातावरण तर चांगलंच होतं, खूप आनंद झाला सर्वांना.
हां. आणि मग अं, रोज तुम्ही येता तेव्हा असतो का बाजीला घेऊन येता तेव्हा इकडे मैदानामध्ये
भाजी इकडं आला का आम्ही येतो.
बाजी इकडे आल्यावर येतो आम्ही, जास्त करून घाटावर असतो
घाटावरती?
तीन फेऱ्याला.
हम्म. आणि शर्तीचा आजचं म्हणजे आज ते आलेत शर्तीला, मग अं, कसं आज मैदानाचं वगैरे कसं वाटलं तुम्हाला, नियोजन कसं वाटलं?
नियोजन तर चालू आहे पण नाव नाव सोडायचा विचार चालू आहे.
हो. आणि अं, म्हणजे येत्या दिवसामध्ये आता परत आणि मोठं मैदान आता लागणार आहेत अं, घाटावरती, तर कशी तयारी असणार आहे त्याची?
त्या मैदानाला तयारी तर चांगलीच असणार आहे.
हो.
पै- पहिला त्याला नाशिकमधून घेतलेला आहे आदात असताना.
हां हां. आणि अं, नंतरला म्हणजे ॲग्रेसिव्ह एकदम गोट्याला कसा असतो?
चण्या शेट
गोट्याला आता तो घाटावरच असतो.
हा.
परवाच आणला इकडे.
हं. आणि आता घरामध्ये कोणती येतात आता दावणीला बैल नवीन?
दावणीला आहे, छोटा बाजी आहे, विठ्ठल आहे, माया आहे.
हं. ती अं, एक आल्यात का बैल इकडे मग आज?
विठ्ठल आणलाय फक्त.
विठ्ठल आणलाय का? अं, तर मग अं, पुढे विठ्ठलचं वगैरे कसं नियोजन तुम्ही?
विठ्ठलची शर्यत जमली आहे.
हां हां.
जमली.
तर मजा येईल शर्यत पण बघायला आजची.
हो,
अजून काय सांगाल विचार बाजीबद्दल, अजून काय वाटतं तुम्हाला?
बाजीची पण शर्यत जमलीच पाहिजे आज. खूप दिवसातून आणला इकडं मुंबईमध्ये, तर जमलीच पाहिजे.
आज जमली पाहिजे का? हां हां हा. आणि अं, मित्रांनो, तुम्हाला सुद्धा शुभेच्छा. आज तुम्ही कुठे गेले क्रिकेटसाठी खेळता ना तुम्ही?
हो, आज आमची
जर्सी तुम्ही बघितली आम्ही.
अध्यक्ष चषकला मॅच.
अध्यक्ष चषकला मॅच होती आमची नेवाली पाड्याला.
हं. हं.
थर्ड राऊंडला पराभव झाला आमचा.
ओके, तर कसं मॅचेस पण कसे चालले आहे सध्या?
मॅचेचा वेळ चालू आहे, प्रॅक्टिस रोज करतो.
हं. बरोबर. आणि जे आपलं जे अ, अ, जे चर्चजवळ आपलं जे मैदान आहे अ, त्याचं वर्षातून कशा पद्धतीचं असतं त्याचं नियोजन?
ते वर्षातून ग- पावसाळ्यानंतर मग मैदान बनवायला काम चालू करतो.
करतो आम्ही पावसाळ्यानंतर मैदानाचं काम चालू करतो.
हो. आणि मग <clears throat> आणि तिकडे म्हणजे अ, कशा पद्धतीचे अ, क्रिकेट होतं, कितीपर्यंत बक्षीस असतं?
लगेच टुर्नामेंट ठेवतो.
अ, आम्ही फर्स्ट प्राईज एक लाख रुपये असते, सेकंड पन्नास हजार,
लास्ट आमचाच होतं फर्स्ट प्राईज एक लाख असते.
हं.
थर्ड अँड फोर्थ प्राईज पंचवीस पंचवीस हजार. मालिका वीराला दुचाकी असते.
बाईक
हो. तर आता घाटावरती बाजीचं नियोजन कोण करतं?
प्रशांत
प्रशांत रिटे, प्रशांत भैया रिटे.
अ, बरोबर.
त्यांच्याकडेच असतो तो करंजीपूरला.
त्यांच्याकडेच असतो करंजेपुलला.
आणि बाजीचं बघायला गेलं तर शरीरयष्टी बघायला गेलं ना, आता अजून असं वाटतं की आत्ता दुसरा कुठेतरी बैल झाला असेल, एवढा म्हणजे त्याच्या शरीराचा एकदम बांधा मस्त आहे.
मस्त आहे.
त्याच्याबद्दल काय सांगाल?
मसल विसल स्ट्रॉंग येते.
मसल एकदम, मसल बघाल तर त्याचे एकदम खतरनाक आहेत.
स्ट्रॉंग आहे. हम्म. तर मित्रांनो, अ, बाजीला आपण शुभेच्छा देऊया आणि नेक्स्ट अड्ड्यासाठी किंवा नेक्स्ट शर्यतींसाठी सुद्धा खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्ही आमच्यासोबत थोडासा वेळ घालवल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून आभार. धन्यवाद. हा होता आपल्याशी कल्याण करंजेपुलचा बाजी, चिंचपाड्याचा आपला बाजी होता. आणि आज भरपूर चांगली चांगली बैल आज मैदानात आलेत उसटण्याला.